हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आणि ना मी आता बऱ्याच दिवस झालं होतं, म्हणजे आठवडा झाला होता बारामतीला दिवाळीसारखं येणं जाणं चालू होतं. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. डिझेल भरलं गाडीला आणि गाडीला डिझेल भरलं म्हणजे आमच्या पोटात भरणं भागच आहे आम्हाला, कारण आता भूक लागली होती. तर आम्ही गेलो होतो गुजराती थाळी महाराजा हॉटेलला आणि सगळे पदार्थ एक एक करत उडी मारत ताटात येत होते. आणि मला ना ते तेल बघितल्यानंतर ना नको वाटलं थोडंसं चपातीवरती ना असं तेलाचं थोडं जास्त ओव्हर तेल असल्यागत मला वाटलं. मी असं बघितलं, मग मी ती चपाती नको म्हणलं मला. आणि ती पुरी वगैरे पण मला काही आवडत नाही. तिथली दही आणि कढी फार आवडतं मला, दहीवडा आणि ते, त्यामुळे खास तर मी जात असते शक्यतो. आणि हेल्दी पण जेवण भेटतं बऱ्यापैकी, सगळे आपल्या घरगुती डिश असल्यासारखं. त्यानंतर ना तिथून पुढं आम्ही गेलो होतो क्रोमाला. तर आपलं थोडंसं मला हे बघायचं होतं. शेठ बोलले होते की तुला मोबाईल घेऊन देतो म्हणून, पण मी म्हटलं नको मला, कारण वेस्ट पैसा नको आत्ता लगेच यूज करायला. पण त्याची गंमत अशी काय झाली, मी घरी आल्यानंतर ना माझा मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झाला. इतक्या दिवस त्याचा काही प्रॉब्लेम येत नव्हता. काही मोबाईल बघितले आम्ही आणि त्यानंतर ना काही वॉशिंग मशीन बघितले. म्हटलं काही उपयोगी आवडले तर घेता येईल म्हणून, पण काय एवढं आमचं हे नव्हतं. त्यानंतर ना तिथलं काम आवरलं आम्ही आणि आता निघालेलो आहे घरी.
शोताली असं शोताली.
घरी यायला आम्हाला बराच दिवस लवकर मावळतो, म्हणजे 6:30ला तर अंधार लगेच होतो.
तुम्ही व्हिडिओ कॉल केलता का म्हणलं आनंदीने केला. अ, अ, अ.
6:30 वाजलेले आहेत. आणि त्यानंतर ना हा नेक्स्ट मॉर्निंग आहे. मी झाडून घेतलं होतं, मग पुसायची माझी वेळ आली होती. तर म्हटलं चला पुसून घ्यावं. कामं करताना पटपट केली तर पटपट आवरतात, नसतं तर रेंगाळत बसलं की नको वाटतं करायला. असं करून मी घेतलं होतं दुपारचं जेवायला. सकाळी मुगाच्या डाळीची आमटी केली होती आणि चपाती. आणि सगळ्यांना ताटात देते मी, आणि मला माझं ताट घ्यायचं म्हणलं की जीवावर येतं थोडं. आणि शेजारच्या दिदींचं लग्न आहे, त्यांच्या इथे हळकुंड फोडायला गेले होते, त्यामुळे हळदी कुंकू लावलं होतं. तोपर्यंत घरी येऊन बघते तर काय पिल्लू मस्त असं झोपलं होतं. त्याला झोपेच्या सुधीत झोपलं ना, सरळ झोपलेलं कधी ते वाकडं होतं तेच कळत नाही. आणि असं करून मग संध्याकाळी 5चं लग्न होतं, त्यामुळे नानी ते जाणार होते आणि मग आनंदी पण त्यांच्याबरोबर जायची होती. मग मी आनंदीचं आवरून दिलं. तिला घालायचं होतं स्कर्ट आणि ते घागरा, म्हणून तिला मी ते घागरा घालून दिला. थोडेसे केस वगैरे विंचरून दिला. ते झोपेतून बळच उठवली होती, मग अशी झोपली होती ती 1-12:30ला आणि नंतर न उठली ती.
आणि असं करून मी घेतलं भाजीपाला निवडून ठेवायला. पण ठेवण्याआधी माझं खाणंच चालू झालं, कारण मला काकडी फार आवडते. मी काकडी पेरू वगैरे खाऊन घेते. आणि मग तसं पण मग मी भाजीपाला काढला.
आणि इकडे मी भाजीपाला माझा आवरून ठेवलेला आहे.
त्यानंतर ना
आणि या पिशवीला माझ्या कोणत्या दिवशी तेल लावलं होतं ना, हादगा माय फेवरेट, तर आता ते निवडून उंद्या करायला लागेल. आणि बाकीचं सगळं स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि इकडे थोडंसं आता म्हणलं शापाची भाजी करावी, कारण ना मी आणि नानाच खायला. त्या अगोदर एक फ्रूट खाऊन घेते आणि हे पिशव्या बाहेर तिकडे कपाटमध्ये नेऊन ठेवते. इकडे आहे मिरची, मसाल्याची मिरची ही 2 किलो आणली असणार I think, कारण मसाला संपलेला आहे घरातला म्हणून. आणि आता बाजाराचा पसारा झालेला, सो कचरा भाजी निवडते आधी. आणि मी आत्ता घेतलेला आहे ॲपल खायला. आणि मला तो कट करून वरचं साल काढून वगैरे वगैरे मला तसं काही ॲपल आवडत नाही खायला. म्हणजे कोणतंही फ्रूट असलं तर मला डायरेक्टली अटॅक करायला आवडतो. तुम्हाला कसं आवडतं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हणजे मस्त गोड आहे, खरंच खूप टेस्टी. आणि फ्रूट एकदम म्हणजे व्हेजिटेबल फळभाज्या आणि त्या सगळ्या इतक्या फ्रेश आणलेल्या आहेत ना नानांनी. मी गेले असते तर मला एवढं भेटलं नसतं.
आणि मग मी किराणा दुकानात जायचं होतं मला. मला थोडंसं आनंदीसाठी बिस्किट वगैरे घेऊन यायचं होतं, त्यासाठी गेले मी. आणि माझ्या व्हिडिओंची काही सिस्टीम झाली, इतकी स्लो मोशन यायला लागलेत की विचारायलाच नको. त्यानंतर ना चिकन बनवलं होतं, चिकन कढी. आणि थोडीशी मला फार आवडतं नॉनव्हेज, त्यामुळे मी सारखे बनवत असते. कोणाला खायचं अगर न खाऊ, पण मी आणि मग अनुज भैयांना पण द्यावं लागतं त्यांना. आणि मग आम्ही दोघं तरी फिक्स असतो खायला. शेट काय बाहेरच शक्यतो खातात, त्यामुळे त्यांचं काही घरी नसतं एवढं, त्यामुळे आम्ही दोघंच असतो. आणि नानांना एवढं आमच्या फारसं आवडत नाही. नानींना माळ असते. आणि आज आत्ता बघा मी माझं ताट किती मस्त असं रेडी केलेलं आहे. काकडी घेतलं, कांदा घेतला, टॅमॅटो, लिंबू आणि मटण घेतलं. आणि मग भांडी घासून झाले होती, आता मग झाडून काढायचं होतं. झाडल्यानंतर ना मग किचन स्वच्छ होतं. सगळं मी संध्याकाळचंच आवरून ठेवते, म्हणजे जेणेकरून सकाळचं किचनमध्ये राडा नको आणि सकाळचं जरा फ्रेश वाटतं. लगेच बघितल्यानंतर तर पसारा बघितल्यावरती नको नको वाटतं. आणि मग माझं आता सगळं आवरून झालं होतं. चला आता मी झोपायला जाते. तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि लाईक करून जा. Bye bye.